गाईस गिरली.
विजय देवरकोंडा दिसतो.
हा विजय देवरकोंडा. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा. तो गाणी नाही लावत. मजा आ रहा है की नहीं? एक नंबर ना आपको. आई स्टेप स्टेप आणि सुंदर असं इस्कॉन टेम्पल आहे. कृष्णाचं मंदिर बोलला म्हणजे सुंदरच असणार भाऊ, विशेष नसतो त्याचा. वर्ष आहे ते एकदम. तो असा यांनी याच्यात नाही कोरला पाहिजे, कोणी हृदयात कोरला पाहिजे. कसा स्ट्रक्चर आहे त्याचा, एक नंबर आहे असा.
गोष्ट दाखवायची.
काय गोस्त काय गोस्त काय दाखवते गोस्त कंप्रेशन घातले तर आता इथली पब्लिक बोले जिमला आले काय.
पण त्यांना काय माहिती. हा फिर चिल्लाव मत ना दे पैसे.
आपला शुभविवाह.
सोमवार दिनांक.
गोविंदा गोविंदा. तुमच्या हार्दिक पांड्याने वाट लावून टाकले. 16 बॉलामध्ये 52 रन म्हणजे डेंजर का. पिझ्झा आता कसला ऐकता आम्ही.
गाईस, एक पोरगाचा ट्रेन मध्ये जन्म झालाय.
नाटक करते एक नंबर पिझ्झा खायला. गोविंदा गोविंदा. मी कुठे आलो आता?
पोचलो घरी.
हॅलो गुड मॉर्निंग गाईज. आम्ही आता उठलेलो, पॅकिंग वगैरे करून आता आम्ही चाललेलो आहे. आम्ही जाणार खाली जाणार आहोत सगळं. आता वरती डोंगर ना बरोबर, तर खाली तेवढं तेवढं आहात ना स्पॉट्स तेवढे सर्व करून टाकू आम्ही आज. आणि आज पण जरा आज एपीडीलो नाही, आज दुसरा काहीतरी दिसत पण चांगलं दिसतं आवडा मला माहिती आहे.
काय सांग ना कोण तो विजय देवरकोंडा दिसतो.
कोण? हा विजय देवरकोंडा. A1 जोडी A1 frame आहे बघा. दोघं जण सेम चाय पियाला घेतले.
काय प्यायला पब्लिक. शेवटचा दिवस. त्याच्यानंतर लगेच आमचे बंधू चालले कोल्हापूरला. माझ्या भावाला थांबला कोल्हापूरला का.
तुम्हाला समजेल कोण कोण चाललाय कोण नाही ते पुढे. काय बोललं ते नीट लक्षात ठेवा फक्त. पाय पैसा आहे बघा ना, हुडी विडी फुल. पत्तू शेट आहे, कॉफी बिफी पितो फुल.
कॉफी बिफी पिता.
बरोबर आहे.
आणि यो बघा एक इथं यांचा हटके असतं नेहमी. म्हणजे त्याचा म्हणणे कसं पब्लिकच्या आहे ना तर सगळ्यांना वेगळं राहणार मी असं आहे. तर सगळ्याची ड्रेसिंग बघा आणि त्याची बघा असं आहे. तर त्याला काय समजतं आणि काय नाही.
ए हो ना मग सगळा
तर बादशाह बघा आपण कसा नाश्ता करायला घेतले. आता सकाळी नाश्ता आम्हाला कसा लागतात.
सोम्याने बघा ताव मारायला इथे सोम्याने.
आता एक दीड दिवसानंतर जिजूच्या सोबत भेट झालेली आहे. जिजू केला का नाश्ता मग? Good morning.
आणि
नाश्ता काय केला मग? आम्ही पण आताच मेंदूवडा वगैरे खाल्लेला आहे.
हेअरबड पण मॅचिंग आहे.
तेवढा आहे ना रे तुमच्याकडे सगळं मॅचिंग घालायला. आणि नीली परी पीली परी कमरे में बंद, मुझे नाजिया पसंद है, नाजिया पसंद है.
आम्ही लास्ट लास्ट सीट वर बसणार आहे.
काय जी बघा पवन चक्की जवळच आहे एकदम, नुसती हवा.
साईज आहे.
तर गाईज आता आम्हाला जायची तर इच्छा बिलकुल नाही, पण आम्ही चाललोय आता हिलवरून खाली चाललोय आता खालचे स्पॉट करायला. आणि आता काय बघू आता कधी परत येणं होतो आपला इकडे तिरुपतीला. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा.
गाईज मी ना पहिल्यांदा आलो.
मी पण पहिल्यांदा आलो होतो.
आणि मी दुसऱ्यांदा आले.
तुला विचारलंच नाही आम्ही.
म्हणून ना आम्ही कुठे बी गेलो ना स्नॅप पहिला टाकतो.
आपण तू यो.
मी
तर काहीच विषय असा आहे का, त्याला सांगतो आम्ही गाणी लावतो जरा नाचू बिचू, काय एवढं साऊंड लावलेलं आहे. तो नाही बोलतो नाही लावायचं नाही लावायचं नाही लागायचं नाही लागायचं नाही तर काय नॉन साईज.
नाच का लावूनच येत नाही.
मग आम्ही आता तोंडांच्या बी नाही बोलू शकत कारण की घसा बिसा बसल म्हणून. तर आता आम्ही मस्त एन्जॉय व्ह्यू करत करत चाललोय, मजा करत.
ना आम्ही काय करतो?
गाईस तुम्हाला एक गोष्ट दाखवायची.
ए, चल चल चल.
काय गोस्त काय गोस्त काय दाखवते गोस्त गोस्त दाखवू राहिली काय.
थांबा.
तर बघू काही आता कधी येणं होतं परत एकदा. आता एक महिना तरी येईल डोक्यात राहिलीस. गोविंदा गोविंदा Venkatramana Govinda Govinda.
Govinda Govinda.
Feels like a home, एकदम वरती पॉवरफुल मज्जा होती. तर गाईज आता इथे बजरंगबलीची मूर्ती आम्ही तिकडे चाललेलो आहे. आमच्या सोबत आई पण आहे.
नाही, आपण इकडेच मूर्ती.
हा
आपण देवलांच्या लोकांचा देऊल आहे.
बजरंगबलीची मूर्ती आहे.
बजरंगबली.
हा आपण नाचत होतो ना आता, एक स्टेप मारायची का?
नाही नाही, ते चोकाला लावी नाही का?
तो गाणी नाही लावत.
माझा छान आहे तो. तुझा असं बरोबर काय?
हा ना बरोबर, आई पिसरले त्याच्यावर, तू देते त्याला.
नाही, त्याला सांगत पैसे कसे लावू बोलू लाव.
त्याला गाडीवाला सांगता गाड पैसे जर घेतला गाणी लावतच फक्त नाही लावून दे.
त्याला सांगायला पाहिजे त्यांची माणसं.
हा त्याला सांगा लागल. ए ST stand वर नवरा राहिलाय गो ना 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 मज्जा करू लावायला सांगू.
मजा करू बाबा. त्याला लावायला सांग.
ला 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 ला. ते बघा जस्ट आलेलं आहे एकदम मग नंतर दाखवता मागे जाऊन तुम्हाला.
बजरंग बली की बजरंग बली की रिटायरमेंट आहे काय कोणाची?
जय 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 श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
राम टार्झन तिरुपती सिटी गाईस पूर्ण आता खाली चाललोय आम्ही. इकडून कसे आहेत प्रॉपर सिटी पूर्ण दिसत, तरी झाडांमुळे एवढी दिसत नाही. गाडीमध्ये आमची चालले फुल टू मज्जा ब्रो.
आया है राजा लोग.
नो गोरे. छुपे हुए गुलामों का सरी बता देते महफिल किसकी सजी है. तर गाईज आता आम्ही आलो इस्कॉन टेम्पलला. इकडेच खाली तर उतरलेलो आहे आम्ही आता. तर बघूयात कुठे मंदिर आहे लवकरच. आणि इकडे सर्व आमची गँगच आहे. आता वीरू पवारला पण आम्ही आता घेणार आहे, वीरू रेड हाटला, तो आमच्या सोबत नव्हता म्हणून. आता भाऊजी पण आम्ही सर्वजण सर्व एकत्र चाललेलो आहे आता दर्शनासाठी. त्याला पुढे जाऊ आपण, पुढे जाऊया. अंकल आहे इथं, अंकल.
गोविंदा गोविंदा
गोविंदा गोविंदा
गोविंदा.
गोविंदा. तर गाईज हे बघा कसा ओजी आणि सुंदर असं इस्कॉन टेम्पल आहे. भाई राधाकृष्णाचं मंदिर बोलला म्हणजे सुंदरच असणार भाऊ, विषयच नसतो त्याचा. चाललोय मंदिरामध्येच आम्ही तिकडे सर्वजण. आणि बोलत होतो, नाचत बिचत होतो, त्याच्यामुळे घसा हे झालेला आहे थोडासा. चलतंय पण. गोविंदा गोविंदा. इथे इकडून वरती चाललोय आम्ही पहिले. बघ आका वेल बोललो ना, नशीब चांगलं, नशीब चांगलं. हे आता बघा किती नशीब खराब आलं आमचं. हॅलो गाईज, हॅलो गाईज. सर्वांची फरमाईश आहे, बोलतो मला घेत नाही, मला घेत नाही, म्हणून घ्यायला आल्या सर्वांना.
शेअर करा आमचा ब्लॉग तुम्ही पण. तुम्ही
श्री कपिलेश्वर स्वामी टेम्पल जस्ट आता आलेलो आहे आम्ही. इकडे धबधबा आहे, तुम्ही बघू शकता. थांबा जरा, हा आता बघा
ते बघ, पाणी पडत आहे.
काय हो, मला वाटलं वॉटर पडतं काय. तर गाईज बघा धबधबा वर्ष आहे इथे एकदम इकडून. तर दर्शन घेतलं आम्ही इथे दोन्ही मंदिरांचं. आता पुढे चाललोय. श्री दक्षिणामूर्ती स्वामी, श्री कालभैरव स्वामी, महागणपती, श्री महासस्ता, श्री काशी विश्वरा स्वामी, उमा महेश्वरा स्वामी, श्री नटराजा स्वामी. तुम्हाला दाखवलं तशा अशा सर्व मूर्ती आहेत. आम्ही आतमध्ये तिकडं पण मंदिर आहे शंकराचा, पण ते काढून नाही, अलाउड नाही व्हिडिओ, म्हणून साईडूनच काढतोय. कितीतरी नागदेवताच्या मूर्ती आहेत बघा तुम्ही, पूर्ण सर्कलमध्ये स्क्वेअरमध्ये पूर्ण झाडाच्या आजूबाजूला आहेत. हर हर महादेव. बघा असा कायसा व्ह्यू आहे इकडचा पूर्ण. आता इकडे मंदिर आहे एक लास्ट. आता मंदिरात दर्शन घ्यायला झालं. आमची पब्लिक तिकडे पोहोचलेली पण आहे बघा. सेल्फी बिल्फी ग्रुप फोटो पण काढायला सुरुवात केला. आम्ही मागच थांबलेलो, मग दर्शन घेत घेतच आम्हाला टाइम झाला. मागच्या त्या मंदिरामध्ये 5-6 होते तिथं. आता इकडे जात आहे बघा. काय मस्त वाटतं बघा काहीच धबधबा पूर्ण.
शेअर करा. नाही यांना दोघांना घेतले.
पोरं बघा काय घेतले, मार्शमेलो चॉकलेट बिकलेट घेतले. आता हिने घेतले मला भरवाला.
ये लेना और एक दो.
एकच आता
कितना हुआ मेरा?
ठीक आहे, चॉकलेट आहे.
मंथन तुझ्या फोटो
आहे मित्रांनो, विरू बोलले. हे फोटो भेटतील असं हे करून. हे बघा,
मंथन, तुझा फोटो बनवून दे ना इथं, तेवढा भारी भेटत बघ.
नको
अरे असू दे, दे रे असं.
माझा फोटो असा यांनी याच्यात नाही कोरला पाहिजे, कोणी हृदयात कोरला पाहिजे.
सेलिब्रिटी, सेलिब्रिटीचा
तर गाईज हे बघा, एक मंदिरला आलेलो आहे. कसा स्ट्रक्चर आहे त्याचा, एक नंबर आहे असा. मागूनच दाखवणार होतो पण असं उभं फोटो काढत होतो म्हणून काही दाखवता नाही आला.
झोला झोला
एक नंबर. आता आतमध्ये दर्शनाला चाललोय आणि पूर्ण आजूबाजूला मार्केट आहे एकदम.
हे नकली आहे.
तिथं बघूया, टक्कूला घेतला तर घेता, कानामध्ये लावायचा. सध्या कसं तो ट्रेंडिंगला आहे ना म्हणून.
दिसल्या काय कानामध्ये लावला तो यश ब्रोला हा
बाकी तो यो हा बोपू चाल तिथं पोरींच्या कानामध्ये असं काय पट्ट माहित.
आमच्या पण
ही बघ आईच लगेच बघतोय इथं. कुछ भी काय घालतान का नाही पोरी सांग मला आताच ते कानान.
ही मेन गोष्ट ना, गुलाबी हिंदी बोलता अख्खी.
हा ते काय होतं तिथं?
बंदर बघ, बंदर बंदर बघ बोलतो, बंदर माकड बघ,
हा, बंदर बघ बोलतो, माकड बघ बोलायचं तर बंदर बघ बोलतो. इथे आतमध्ये ना मोजून 10 मंदिरं तरी असतील जवळपास. सगळ्यांचे दर्शन घेतलं आम्ही. आणि इकडचा एवढा भारी आहे ना, म्हणजे स्ट्रक्चरच सर्व टेम्पलचं बोलू शकता तुम्ही मंदिराचं. आणि मूर्त्या तर मूर्त्या एकच नंबर, आपली नजर उतरवायची इच्छा होत नाही, तर बघतच जायची मूर्ती कंटिन्यू असा. तर आता आम्ही चाललोय पुढे एकदम. हे बघा आमची पोरं तर गेलेली आहेत. इथं आंटी सर, इथे एक आंटी, गोळ्या आहे, टकलू. तर गाईज यशनी बाली घेतले, हे बघा.
सुट्टा नाही काय
काम पिसाल का लगेच.
आप फिर चिल्लाओ मत ना, दे पैसा देता है ना छुट्टा, फिर चिल्लाओ मत ना.
अरे आप चिल्ले तर काय कोय, मैं क्या बोल रहा है, वो देगा ना. अण्णाला वाटलं स्वस्त वाटलो आम्ही. आता यो पैसे, यांनी 500ची नोट दिली, तो बोलतो किकला लागणार, सुट्टो दे सुट्टो दे, नाही पाहिजे नसतो दे.
स्वस्त वाटलो आम्ही. त्याला बोललो आवाज खाली कर जरा, देता पैसे.
हा मग नंतर मग मी डायलॉग बोललो, टाटा बिर्ला अंबानी, त्याच्यानंतर येतात
लोका अण्णा आला, 50 रुपये घेता.
समजलं ना अण्णा. सोमवार 2/2026 रोजी सक्षम यांचा, हे बघा लाजतो बघा कसं लाजला लगेच, विषय लाजला.
1/2/2026 सक्षम सक्षम भिशे यांचा
पकड रे फोन. तर सर्वांनी या लग्नाला 1 तारखेला किती वाजता आहे?
लग्न समारंभ आहे संध्याकाळी 6चा.
सायंकाळी 6 वाजता सर्वांनी या महाप्रसादाचा लाभ पण घेऊन जाय, म्हणजे जेवायला घेऊन जाय.
माझे
पूजा आहे काय? सत्यनारायणची पूजा आहे काय? मी आता हॉटेलला जेवायला थांबलोय. इथं आमचा आलेला हा भैया पनीर राईस बीस सगळा येत चाललेला आहे. हे बघा सगळी पब्लिक इथं बसलेली आहे. आमची अध्यक्ष पण आलेले आहे तिथे मंचावरती.
हे तुम्हाला काय पाहिजे? तुम्हाला नाही भेटलं ना?
सगळे आजूबाजूला पब्लिक आहे, आमचे गँग इकडे मागं पुढं सगळी. चला मग आता जेवून घेतो फटाफट, जास्त काय बोलत नाही कारण की लय भूक लागलेली आहे.
जेवल्याच्या नंतर
मी याच्याशी रागवलेली आहे, मी कधीच नाही बात करणार याच्याशी.
ही काय बोलायचं लक्षात ठेवा का. ओके गाईज, ओल्ड बालाजी मंदिरला आम्ही आता आलेलो आहेत. सर्वजण आहेत आम्ही, माझा पार्टनर सुद्धा माझ्या सोबत आहे, यश पाटील. गोविंदा गोविंदा.
Govinda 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 Govinda. Guys Padmavati temple आता जस्ट आता आम्ही आलेलो आहेत आणि इकडून मस्तपैकी दर्शन घेऊयात. आता यांनी बघा काय घातलंय, तर विषयाचा बिचारीला आवडा रडवलेला आहे ना, मागच आहे ती. आता आमच्याशी बोलत नाही म्हणून ती मार होती आम्हाला. हे बघा इथे आहे इथे आमच्यासोबत दुश्मनी केली तिने.
दुश्मनी केले आमच्या दोघांच्या.
आता हे बघा आली मारत मागाला मागाशी बोलता, हे बघा बोलतोय मला.
तेव्हा काय बोलता, हे बघता आम्हाला बोलता मला काय घेतं तुमच्या ब्लॉग मध्ये.
हा
आता म्हणजे ती विरिशा अशी आहे, आता तिने ना नवीन पार्टनर शोधलेला आहे. म्हणजे आता ते आम्हाला विसरले.
विनायक.
हे बघा दाखवतो तुम्हाला आता. हे बघा
चला आता हे बघा.
मागे बघा फक्त बघा, नवीन पार्टनर शोधले. आता ते धावत धावत आलेले आहे आमच्याकडे. आता आम्हाला मारणार आहे बघा, आता आम्हाला मारायला बघा आली बघा.
तर गाईज हा पद्मावती टेम्पल आहे, पण विषय असा आहे का आम्हाला दर्शन नाही घ्यायला भेटणार, कारण की भरपूर म्हणजे भरपूर अशी गर्दी आहे आणि हा विषय आमची ट्रेन आहे म्हणून ट्रेन लवकर आहे,
आणि आमची ट्रेन पण आता लवकर आहे, ट्रेन आहे म्हणून आम्ही दर्शन घेत नाहीये, बाहेरून दर्शन घेतो, पण नेक्स्ट टाइम आम्ही पूर्ण येऊ, पूर्ण दर्शन घेऊ.
तेच पूर्ण घेऊ असा. तर मला ते मी तर फर्स्ट टाइम म्हणतो, माझी पूर्ण म्हणजे पूर्ण इच्छा होती घ्यायचं दर्शन, पण आता पर्यायच नाही, असं काय करूच नाही शकत आता आपण काहीच. इस्कॉन टेम्पलला पण जस्ट आम्ही जसं आतमध्ये गेला ना तसा पडदा खाली आले. श्रीकृष्ण राधाराणी यांना बघायला पण नाही भेटला, तेवढा इस्कॉन टेम्पल मस्त असेल. ते आता सगळी जण बघा आमची इथंच आहे गँग, तर आम्ही तर विचार केलेला आहे जायचा आहे डायरेक्ट. मग चला आता डायरेक्ट बाहेर गेल्यावरती. हे बघा काही सर्वांनी इथे दीप लावायला घेतलंय. आणि हे बघा VIP ची लाईन आहे इकडची, आणि त्याच्या पुढची लाईन आहे ना तिकडची वरतून येतं गेटच्या इथली, ही याची लाईन आहे, काय बोलतात आपला, ती नॉर्मल दर्शनाची लाईन आहे. आम्ही तिकडेच घुसणार होतो, पण काय यार आजचा दिवस एकदम खराब गेलेला आहे माझा तरी बघायला गेला. काल कसा कुठून निघलो तर स्वामीवराच्या मंदिरातून निघलो, लगेच आम्हाला पालखी वगैरे भेटली, असं नशीब होतं. आज तर काही नशीब साथ देत नाही आमची.
आता आपली ट्रेन पण दर्शन भेटला आपल्याला, पण मग आपली ट्रेन आहे ना, मोठा विषय तो आहे.
बाकी ओके.
तर गाईज आम्ही स्टेशनला आलेलो आहे आता, हे बघा, आणि बॅगी घेऊन चाललेलो आहे. मामा कधी आलतो आपण आता?
आता जस्ट उतरलो
लगेच झाला पण नाही नाही
स्टेशनला चाललोय आता.
आता
आपली ट्रिप लगेच संपली काय?
हा ट्रिप लगेच संपली, 4 दिवस पूर्ण झालेत आमचे ट्रिपचे.
ए आता ती बोलत
तुम्ही बघू शकता आता आम्ही रिटर्न आलेलो आहे.
स्टेशनला. हा हिला जाऊन दे पहिले पुढं, तुमची घाई करतात, चल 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 चल.
ए ती बोलत आता मम्मीच्या बात न करू आमच्यावर.
हाय गाईज, कसे तुम्ही?
कसे तुम्ही, कसा झाला तुमचा ट्रिप, कशी झाली?
मस्त मजेमध्ये, व्यवस्थित सगळे मस्त मजा केली आम्ही, एन्जॉय केली.
चांगली झाली.
आता ताई सावी सगळी घरी जातील. आता आम्हाला उद्यापासून कोण नाही भेटणार, आमची गावांची सोडली तर ट्रिपवाली गँग कोणच नाही भेटणार.
ए पार.
जेवण आलेलं आहे हे बघा.
तिन्ही दोन दोन पिशव्या आल्या का? रेणुगुंटा स्टेशनवरती आलो आम्ही, बॅग बिग ठेवल्या आणि तो तर दर्शन झाला नाही पद्मावतीचा, तिकडं गेलो तो. आता स्टेशनला आल्या, ट्रेन आहे आमची. आम्ही चेंज करायला आलो इथं वॉशरूममध्ये, कारण की ते कपडे घालून ट्रेनमध्ये जमणार नाही म्हणून.
मस्त अशा तऱ्हेने आम्ही चेंज केलेला आहे.
आणि पार्थने बी चेंज केलेलं.
हा, ढिल्ला ढिल्ला राहायला लागला, कंपनी वाला वाटला पाहिजे.
ते बघा, आता दिल्ली पॅन्ट घातले आणि कंप्रेशन घातले. तर आता इथली पब्लिक बोले जिमला आले काय,
पण त्यांना काय माहित काय विषय.
तर त्यांना काय उद्या तसं पण घरी जायचं, मग हेच घालू ना, आणले तर घालायचा, कशाला दुसरं घातलेलं कपडे घालायचं. कसं वाटतं तुम्हाला, बरोबर आहे का नाही? तर पोरा हो, हे बघा कसं काम आहे आमचा, एकदम डेंजर. पार्सल आमचा आलेला आहे, प्लेटी वेला चक्रीवादाचा धुम्मा उडवतो आता इथं.
पुरा पुरा
जेवण आलेलं आहे.
इथं साचर जिजू, आता धुम्मा उडवायचा आपल्याला यायचा वगैरे.
33 33.
33 ने आज आमच्या हार्दिक पांड्याने वाट लावून टाकले. 16 बॉलामध्ये 52 रन म्हणजे डेंजर काम. आता मस्त आम्ही जेवण घेतो. आणि भाऊ आता ठीक ठरले तर नुसतं ऐकतच नाही, कंटिन्यू नुसतं फोनवरतीच बोलत असतो. पटापट जेवून घेतो आम्ही आणि मग भेटू तुम्हाला. तर काही आमचे पाहुणे आलेत, मामा आलेले आहेत. बाबा जेवले का? I I okay okay.
Blog चालू आहे आमचा.
हा युट्यूबला.
ब्लॉग युट्यूबला ब्लॉग बनवतो ना ह्यो.
तर काही आम्ही बसलेलो फक्त.
नाही ऐका ना,
हो हो लगीन सगळं. दादा आले बोलतो पाण्याची बॉटल दे बोलत,
तर आम्ही बोललो दादा नको, आम्ही पाण्याचा बॉक्स आणले.
आणलेलं आहे.
तर दादा बोलतो नको नको घे, बोलतो फ्री मध्ये देता.
आणि आम्ही नाही पाण्याचे बॉटल घेतो, कारण की मंडळाच्या आमच्या वेगळ्या होत्या घेतलेल्या. पण यश पाटीलनी उद्या बड्डे म्हणून अख्खा पोरांना पाण्याचा बॉक्स घेतला, त्याच्याबद्दल धन्यवाद.
तुमचा खूप खूप आभार.
हा बरं, आता हे बघा इथे जेवण वाढायला घेतलंय इंदरदाना जिजूनी मस्त जेवण घेतो आता. पोरं परफेक्ट 12 वाजलेले आणि आम्ही आता यशला विश करायला घेतलेलं आहे. आम्ही तिघ जणच जाऊ आता, विश वगैरे करून झाला आता परत एकदा करू. तर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, तुमची हो 100 साल.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. तुम्हा
धुम्मा उडवत आहे. चला मग आता बस झाला आता.
स्टोरी बिरी टाकायला लागेल थांबा.
तर काही आता मॉर्निंग झालेली आहे, गुड मॉर्निंग तुम्हाला. आता आम्ही गाण्यांच्या भेंडा खेळायला घेतलेल्या आहेत आणि आम्ही त्या S6 S4 ला होतो, नाही नाही S6 ला होतो आम्ही, आता S4 ला आले आमच्या पोरांच्या सोबत. तर तुम्हाला दाखवतात आम्ही काय मजा करायला गेले ते. अरे दिल में तेना जड देखा दिन तेना जड चढ अरे तत्वो का नक चढ. तर काही आता ही स्टिक वाजून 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 खराब झालेली आहे, म्हणून आम्ही हिला टाकता. आता दुसरी घेतले पार्थ पवार यांनी भेट दिली. आया आया राजा लोगो रे लोगो राजा, मजा आ रहा है कि नहीं? एक नंबर ना आपको. आया है राजा लोगो रे गाईज माहोल एकदम पुरा क्रेझी केलेला आहे आम्ही. तिकडल्या ठिकाणची पब्लिक सगळी इकडे आली, पब्लिक इकडे आलेली आहे. चला पुढे चला, पुढे चला, पुढे चला. गाईज आम्ही आता बसलेलो आहेत कारण की पूर्ण घसायची आमची वाट लागलेली आहे म्हणून, कारण की एवढा चिकलला ना आम्ही काय सांगू, मॅटर बी गेलं बाबा याच्याबरोबर त्या इकडे आंटी आहे, आंटीला बोललो आम्ही इथं नाचा बिचायला यायचा, काय करायला यायचा, नाही बोलते तब्येत नव्हती बरी.
काल नाही जेवलं तर 3 वाजता जेवलो, मग रातचे 11
आता आपण काहीच नाही बोलू शकत.
तब्येत नव्हती बरे.
सर्वांची आमची तब्येत कशी तरी झालेली आहे आता. हा आणि इथे खिडकीतून पण गाईज खूप हे दिसतात बंदर वगैरे, कारण की आता पुण्याला आहे ना आम्ही आता म्हणून.
स्टार्टिंग.
तर गाईज आम्ही सर्वजण थांबलेलो आहे. आम्ही आता काही घरी तर पोहोचणार आहे म्हणून बोललो काहीतरी मागू. आता लोणावलेला आहे म्हणून आम्ही पिझ्झा मागवलेला आहे त्याच्यासाठी. हे बघा सर्व गँग आम्ही थांबलेलो आहे. बघू आता किती पेज आहे फक्त पिझ्झासाठी.
पिझ्झासाठी खूप उत्सुकता आहे, उत्सुकता.
Bye bye.
11 pizza बघूया.
गाईज 11 पिझ्झा आता कसला ऐकता आम्ही, अशी जोड.
नाही, कॅश.
सो गायज, आमचे पिझ्झा आलेले आहेत. आता आम्ही पिझ्झा पार्टी करणार आहे. यश पाटीलचा happy birthday.
Happy birthday style.
cake नाही भेटला आम्हाला म्हणून आम्ही मागवला आहे पिझ्झा. चला मग पिझ्झा खाऊन घेऊयात आपण. काका कुठे आले?
मला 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 घे. गाईस, एक पोरगाचा ट्रेन मध्ये जन्म झालाय.
जन्म झालाय.
इथे बघा व्ह्यू. गाईस, खूप चांगला व्ह्यू.
तर गाईज ही मला बोलते का तू प्रत्येक ब्लॉग मध्ये हाच शब्द यूज करत असतो, कुठं व्ह्यू दिसला का नाही, हे व्ह्यू बघा गाईज, व्ह्यू बघा गाईज, म्हणून ती बोलते. तिलाच तीच डायलॉग बोलली तू आता व्ह्यूचा. हा का नाटक करते एक नंबर पिझ्झा खायला. झाला झाला रुसला फुगा, आता फुगला गाईज, फुगा फोडायचा काय बघा. तर गाईज हे बघा यो ना आशिषच्या तोंडाला लावायला घेतले आता गपचूप मध्ये. गाईज 3 वाजून 7 मिनिटं झाले. आता आम्ही कल्याण स्टेशनला उतरल्या. ची ट्रिप तर संपलेली आहे आता. बघा हळूहळू पब्लिक सर्व आमची उतरत आहे आणि थोड्या वेळात भेटतो लगेच 1 मिनिटात तुम्हाला. गोविंदा. गाईज सर्व पब्लिक आहे आता, लास्टची भेट आहे सगळ्यांची. गोविंदा गोविंदा. तर गाईज आता चाललेलो आहे आम्ही फायनली होम खूप दिवसानंतर. नाही ना भाई, आपला कसा आपला आहे ना अजून, आपलं बाकी आहे, आमचं फिरणं बाकी आहे म्हणून. आता गाईज आज शनिवार आहे, आता आम्ही चला आई चला पुढं, शनिवार आहे, आम्ही आता घरी पोहोचलो. या काय आता आम्ही घरी पोहोचलो कल्याण स्टेशनला. आज घरी जाऊ, घरी गेल्याच्या नंतर उद्या रविवारी म्हणजे आमची ट्रेन आहे कोल्हापूरला जायला. बाबू
हो, कसा झाला प्रवास?
ए मंथन, हो कसं झाला मंथन?
लास्ट तो
ही आई माझ्या लग्नाला नाचणार आहे, पुरी बेकार नाचणार आहे आई माझ्या लग्नाला. आई बाई, आई ही आई येईल तुझ्या लग्नाला.
येईल येईल. जिजू बरोबर झाली ना ट्रिप आपली?
हा एकदम
व्यवस्थित झाली एकदम.
ए आमची लाडाची
बाय ग टाक धंदा धंदा धंदा. गोविंदा गोविंदा.
शेंबूड पेकले जाम बेकार.
खूप घाणेरडा मुलगा या. तर काय उद्या मी कसा बोलला आमची कोल्हापूरला ट्रेन आहे, तर हा ब्लॉग मी घरी गेल्यावरती एंड करेल ना, लगेच दुसरा ब्लॉग आपला कोल्हापूरचा उद्यापासून चालू. चलो
गाईस जिरली,
आम्ही कुठे आलो आता?
पोचलो घरी स्टार स्टेशनला.
घरी शाह स्टेशनला पोहोचलो काय आम्ही. बघा
कल्याण स्टेशनला उतरलेलो, तिकडून लोकल केली आणि स्टार स्टेशनला आलो.
आता ही बोललेली आहे, मग मला बोलायची जरूरत नाही पुढचा काय विषय आहे ते. आता लास्टची तुम्हाला पब्लिक दाखवतो आमची. चलो बघा हे हो ना, मग आई माहिती थोडी, मग किती वेळा
कमिंग
टुमारो टुमारो
तबाई तबाई.
टुमारो मिलते सीधा अभी.